नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की अभि आणि आरतीमध्ये जो दुरावा आलेला आहे तो आता रमा आणि अक्षय दोघे मिळून दूर करताना तुम्हाला दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला तर माहितीच असेल की अपूर्वाने आरती वहिनीला सगळ्यांसमोर डॉक्टर जेव्हा बोलते की तू प्रेग्नेंट नाही आहेस, हा तुझा गैरसमज आहे. यानंतर आरती वहिनी प्रचंड चिडलेली असते आणि अभिसुद्धा तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करतो, परंतु ती त्या मानसिक स्थितीतच नसते. आणि रूममध्ये असताना आरतीला समजवायला अभि पुन्हा जातो, परंतु आरती वहिनीला त्याचा तोंडसुद्धा पाहायचं नाही. आणि यामुळे आता या दोघांमध्ये खूप दुरावा आलेला आहे, एकमेकांशी बोलतसुद्धा नाही. आणि यांच्यामधील दुरावा पाहून अक्षय आणि रमासुद्धा खूप दुखावतात, त्यांना खूप वाईट वाटतं. आणि यानंतर हे दोघेही मिळून ठरवतात की घरातले कोणीही आरती आणि अभिला समजून घेत नाहीये, त्यामुळे त्यांची मानसिक स्थिती आता ठीक नाहीये, त्यामुळे आपल्या दोघांनाच मिळून या दोघांमधील जो दुरावा आलेला आहे, अबोला आहे, तो आपल्याला दूर करायचा आहे. आणि हा दुरावा आपण दोघी मिळून लवकरात लवकर दूर करू. पुन्हा अभिचं आणि आरती वहिनीचं नातं पहिल्यासारखं झालं पाहिजे आणि आरती वहिनींना यामधून बाहेर काढायचं आहे, हे दोघेही असं ठरवतात. आता पाहू प्रेक्षकांनो, हे सगळं करण्यासाठी हे काय काय करतात.